नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या प्लॉटमध्ये आता तुम्ही जवळजवळ सगळ्या बागेची छाटणी बघू शकता. ही सगळी छाटणी हार्ड झालेली आहे जवळजवळ. आता बऱ्याच काड्यांमध्ये तुम्ही बघा, या ठिकाणी जवळजवळ अंगठ्यासारखी काडी आहे आणि या अंगठ्यासारख्या काडीची छाटणी या ठिकाणी केलेली आणि ही बाग सगळी निघत आहे. मी कायम पहिल्यापासून सांगत आहे की ज्या बागांना झाडांची छाटणी शेतकऱ्यांना ही खूप जाड काडीवरती घ्यायची, त्या बागा तुम्ही फेब्रुवारीमध्येच बहार धरलेले योग्य आहे. कारण आता जवळजवळ आज या बागेमध्ये पूर्णपणे तापमान वाढल्यामुळं सेटिंग एवढी अप्रतिम होत आहे. आज मार्चचा नऊ मार्च आहे आणि नऊ मार्चला या प्लॉटमध्ये जवळजवळ नव्वद टक्के कळी निघत आहे. परंतु आता सध्या जी उन्हाळ्यामध्ये कळी निघते, या कळीला साईजला काही प्रमाणात आपल्याला भविष्यामध्ये अडचणी येतात, कारण तापमान खूप असतं आणि या तापमानामध्ये जी कळी निघते हा कळीचा स्ट्रोक खूप बारीक निघतो आणि हा बारीक निघलेला स्ट्रोक आपल्याला शेवटपर्यंत फळ फुगवणीला खूप अडचणीचा ठरतो. म्हणून अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा फळाला साईज येत नाही, परंतु ज्या बागांमध्ये आपण जाड काडीवरती छाटणी घेतो त्या बागा शक्यतो डिसेंबर आणि जानेवारीमध्ये माझ्या अनुभवानुसार त्या ठिकाणी छाटणी जर आपण नाही केली तर योग्य राहील. आता आपण तुम्ही बघू शकता, या समोर या तुम्ही बघू शकता या झाडांमध्ये एवढी जाड काडी, जर ह्या जाड काडीवरती, आता हे अंगठ्या साईजची काडी आहे या ठिकाणी, एवढ्या जाड काडीवरती जर आपण छाटणी केली जानेवारीमध्ये डिसेंबरमध्ये तर अशा बागांमध्ये आपल्याला फक्त ही आगरीच दिसते. आणि आपण या प्लॉटला शेतकऱ्यासोबत चर्चा करून या प्लॉटची छाटणी ही उशिरा घेतली. तुम्ही बघू शकता आता तापमान वाढल्यामुळं या पूर्ण बागेत असंख्य कळी आपल्याला एका एका झाडावरती निघत आहे आणि याच्यातून हे झाड पूर्णपणे लोड होणार. पाहिजे तितके फळं आपल्याला या झाडावरती ठेवता येते, बाकी फळं आपल्याला कमी करता येते. वीस टक्क्यापर्यंत बाग सध्या फुलोरा अवस्थेत आलेली, पंधरा टक्क्यापर्यंत वीस टक्क्यापर्यंत काही झाडं काही झाडं दहा टक्क्यात सुद्धा नाही आले, तरी सुद्धा मधमाशीचा प्रॉब्लेम प्लॉटमध्ये येत नाही. सध्या सुद्धा बागेमध्ये मधमाशी बऱ्याच प्रमाणात फिरत आहे. अजून पाहिजे तितकी मधमाशीची प्लॉटमध्ये गरज नाही, तरी सुद्धा बागेमध्ये मधमाशी चांगली फिरत आहे. या ठिकाणी कीटकनाशकाचं मॅनेजमेंट आपल्यासाठी खूप योग्य असतं. मी वारंवार आपण तेच सांगत आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला फक्त एकच काळजी घ्यायची, आता पाणी अनबॅलन्स होऊ द्यायचं नाही. जेवढं पाणी तुम्ही या प्लॉटला जमिनीच्या पोतानुसार, झाडाच्या मागणीनुसार, तुमचं ड्रीपचं जे मॅनेजमेंट आहे ताशी किती लिटर पडतं, या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करून ते पाणी झाडाला पाहिजे तितकं तापमानानुसार या ठिकाणी सोडायचं आहे. तरच मार्च आणि एप्रिलमध्ये काही जे उशिरा प्लॉट असतात या उशिराच्या प्लॉटांना सेटिंग होण्यासाठी पाणी व्यवस्थापन जर योग्य असलं तर अडचणी येत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.